हे दोन्ही व्हरायट्या खरोखर शेतकऱ्यांनी आवर्जून लावा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आपल्या शेतीमध्ये 12ही महिने कोणत्या ना कोणत्या प्रकारची पिकांची लागवड करतो, पण ही लागवड करतेवेळी आपल्याला महत्त्वाचं असतं तर ती म्हणजे व्हरायटी, रोपं आणि बियाणं यांच्यावरच आपलं पुढील पिकाचं नियोजन ठरलं असतं आणि याचं उत्पादन निघत असतं. तर त्यासाठीच आज मी आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील सोमतवाडी कुसूर शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ. आपल्या बरोबर आहे शेतकरी आणि या शेतकऱ्यांनी अशोका सीडच्या झेंडूच्या व्हरायट्यांची लागवड केलेली आहे, ज्या दोन व्हरायट्या आहेत. यांचे तोडे आता 5 तोडे झालेले आहेत. तसेच ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त कंपनीची जाहिरात करत नाही, तर अशोका सीड्सने कशा पद्धतीने झेंडूच्या व्हरायट्या डेव्हलप केल्यात, शेतकऱ्यांचा येणारा अनुभव, आपल्याजवळ आहेत नर्सरीवाले आणि कृषी दुकानदार देखील आहे, तर यांची आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप करायचा आहे, येणाऱ्या अडचणी कशा पद्धतीने असतील आणि तुम्हाला ही व्हरायटी लावायची असल्यास का लावायची हे देखील आपण कंपनीचे प्रतिनिधी आहेत यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार,
सर्वात आधी तुमचा परिचय आम्हाला द्या.
मी अमोल चतुर, राहणार सोमतवाडी.
तर आता तुम्ही ही जे काय अशोका सीडच्या व्हरायट्या लावलेल्या तर ह्या कोणत्या लावलेल्या आहेत?
ही बजरंगी ऑरेंज आणि अप्सरा येलो लावलेली आहे. येलो परी.
येलो परी. तर आता ही लागवड कधी केलेली आहे? कारण सध्या हा उन्हाळा दिसत आहे आपल्याला.
13 जानेवारीला लागवड केलेली आहे.
13 जानेवारी
45 दिवसामध्ये प्लॉट चालू झाला आहे.
म्हणजे हा प्लॉट 45 दिवसांनी चालू झालेला आहे आणि हा येलो परी तो पण 45 दिवसांनी.
तो पण 45 दिवसांनी.
तुम्ही समाधानकारक आहात?
समाधानकारक आहे. ही व्हरायटी बजरंगी व्हरायटी ही एकच नंबर व्हरायटी आहे.
हां, ओके
प्रत्येक याच्यामध्ये वातावरणामध्ये सूट होईल. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही याला चालेल. आणि येलो परी ही व्हरायटी उन्हाळ्यामध्ये चालणार, म्हणजे कमी प्रमाणात जसा तुम्ही खर्च करशाल तसा चालेल. ही फक्त हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये याचं बेनिफिट चांगले राहील.
Okay okay. आता हे जे काही तोडे तर किती झालेले आहेत तुमचे?
ज्याचे पाचवा तोडा चालू आहे, ॲव्हरेज पण चांगला आहे, वजनाला पण चांगला आहे.
आता एक महत्त्वाचा प्रश्न की आपण कोणत्याही पिकाची लागवड करतो, जसं तुम्ही झेंडूची लागवड करतो तर बाजारभावावर शेतकरी डिपेंड राहतो, तर समाधानकारक बाजारभाव आहे की कशा पद्धतीने? कारण
बाजार जरी कमी असला तरी ॲव्हरेज याचं चांगला आहे, तरी त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा बेनिफिट भेटून जातो.
हां, मग कमी बाजारभावामध्ये देखील आपल्याला भरघोस उत्पादन मिळतं
ॲव्हरेज जास्त निघालं, बाजारभाव आता डिपेंड राहू शकत नाही याच्यावरती. जेव्हा तुम्हाला ॲव्हरेज निघेन, जरी बाजार कमी असले तरी तुम्हाला त्याचे पैसे भेटून जातील.
ओके. तर आता शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं मनोगत जाणून घेतलेलं आहे. आता आपल्याजवळ आहेत नर्सरीवाले, तर यांच्याकडनं आता आपण जाणून घेऊया की रोपं कशा पद्धतीने तयार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण येणार आहोत कृषी सेवा दुकानदारांकडे. तर नमस्कार, आपला परिचय द्या.
माझं नाव Sudhir Shivaji Bochare, Gurudev Datta hitech nursery, Kusur.
इथं माझी नर्सरी आहे. साधारणतः रोपं बनायला 20 दिवस लागतात चांगली काय, आणि 20 दिवसामध्ये ते 20 ते 22 दिवसामध्ये रोपांची लागवड झाली पाहिजे साधारणतः शेतकऱ्याकडनं काय.
बरोबर.
ही सगळ्या म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की कमीत कमी बुकिंग करून चांगल्या पद्धतीची रोपं तुम्ही वेळेवर घेऊन लावा काय, की त्याच्यामुळं तुमचं डेव्हलपमेंट चांगली राहील, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही काय.
ओके. आता मला अजून एक सांगा की रोपांची निवड करतेवेळी तुम्ही जी काही शेतकऱ्यांना रोपं देत असतात, उदाहरण दिलं तर आपलं अशोका सेटचं हे जे काही बजरंगी असेल किंवा येलोपरी असेल, तर या किंवा इतरही रोपं असतील, तर ह्या रोपांची निवड करतेवेळी शेतकऱ्यांनी किती दिवसाची रोपं घेणं गरजेचं आहे?
रोपं साधारणतः 20 ते 22 दिवसाची असावीत काय, कमीत कमी.
Okay okay
जास्त दिवसाची रोपं डेव्हलपला त्रास करतात, डेव्हलपमेंट होत नाही त्या पद्धतीने.
ओके.
कारण व्हरायटी आहे तुमची ही 41 दिवसाची, 45 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते काय. तुमचे तिथंच दिवस मायनस झाल्यानंतरून तुमच्या डेव्हलपमेंटला तुम्हाला त्रास होणार त्या गोष्टीचा काय.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जे काही नर्सरीवाले यांच्याकडनं देखील ही माहिती जाणून घेतली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकऱ्यांना कोणतंही पीक घेतेवेळी भरमसाठ आपल्याला जे काही खर्च करावा लागतो तर तो असतो फवारण्यांचा आणि खतांचा. तर आज आपल्या बरोबर आहेत कृषी सेवा केंद्राचे मालक, तर यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की तुम्ही ह्या प्लॉटला डेव्हलपमेंट कशा पद्धतीने केलेले आहे. तर सर नमस्कार, सर्वात पहिला आपला परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव सुशील पुंड, शिवराय कृषी उद्योग, बेजवाट निरगुडे इथे माझे काउंटर आहे. याच्यामध्ये लागवडीपासून तर काढणीपर्यंत अन्नद्रव्यांचं मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर बुरशीनाशकांचं एक मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं. कीटकनाशक, बुरशीनाशक गोंड्यामध्ये दोन्ही व्हरायटीमध्ये जरी असले तरी करप्याचं, पांढऱ्या माशीचं, नागाळीचं नियोजन करावं लागतं. आळी मोठी नुकसान करत असते, आळीसाठी सुद्धा फार मोठं नियोजन करावं लागतं. एक 10 ते 15 दिवसानंतर आपण त्या प्लॉटला फवारणी केलीच पाहिजे आणि त्यानुसार मार्गदर्शन करत असतो मी त्यानुसार दर 15 दिवसानंतर. आणि उन्हाळ्यामध्ये टेम्परेचरमध्ये कोळी हा किडीचा प्रादुर्भाव जास्त येतो, त्यासाठी लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आणि टेम्परेचरमध्ये ह्या व्हरायटीला जास्त करून न्यूट्रिशन मॅनेजमेंटचं लक्ष द्यावं लागतं. कलरमध्ये फरक पडू नये म्हणून फेरस वगैरे, कॅल्शियम नायट्रेट वगैरे असं नियोजन करावं लागतं आपल्याला.
तर आता मला एक महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण कृषी दुकानदार आहात तुम्ही, शेतकऱ्यांचं जे मॅनेजमेंट राहतं तर हे तुमच्या हातामध्ये राहतं.
बरोबर.
कारण शेतकरी आल्यानंतर तुम्हाला एकच म्हणतो की माझ्या प्लॉटला हा प्रॉब्लेम झाला आहे, तो प्रॉब्लेम झाला आहे, बरोबर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे करपा असेल, कांडी करपा असेल, झेंडूमध्ये असेल, बुरशी जास्त प्रमाणे असेल, गडीत निघत नाही आणि योग्य प्रकारे अपटेक होत नाही.
हो, दांडी करपा.
तर यासाठी तुम्ही कशा पद्धतीने नियोजन करताय?
सुरुवातीला बेसल डोस देणं गरजेचं आहे. मग बेसल डोस नंतरच तुमचे प्लॉट चांगला उजरतो. त्याच्यानंतर 18 ते 22 दिवसाच्या आत तुमचं प्लांटेशन रिप्लांटेशन झालं पाहिजे. नर्सरीतून 18 ते 22 दिवसाच्या आत तुम्ही रोपं लावलीच पाहिजे. जर रोपं लावायला उशीर झाली, उंची वाढली किंवा खाली मुळ्यांची सर्कल झाला तर ती मुळं डेव्हलप होत नाही, झाड लवकर डेव्हलप ग्रोथ धरत नाही. ते एक मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर तुम्ही सुरुवातीला मल्चिंग करत असाल टेम्परेचरमध्ये, मल्चिंगमध्ये तुम्हाला ड्रिंचिंगवर सुरुवातीला 1, 2, 3 ड्रिंचिंग घेऊन तो प्लॉट डेव्हलप करून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर करप्याचं मॅनेजमेंट हे सुरुवातीपासून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर किडींचं मॅनेजमेंट ठेवावं लागतं आणि मायक्रोन्यूटनचं बॅलन्स हा फार महत्त्वाचा विषय असतो. फुलांमध्ये कलरसाठी मायक्रोन्यूटन बॅलन्स फार महत्त्वाचा विषय येतो.
शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांची माहिती पाहिली, त्याच्यानंतर नर्सरीवाल्यांची पाहिली, जे काही कृषी सेवा दुकानदार यांची माहिती पाहिली. आता जे काय अशोका सीडचे डिस्ट्रीब्युटर आहे यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी माऊली भागवत. माझं शेतकरी कृषी सेवा केंद्र या नावाने रांजणी कारफाटा येथे दुकान आहे. तर अशोका सीड्सचे डिस्ट्रीब्युटर मी एक 3 वर्षापासून घेतलेले आहे. तर अशोकाचे नवीन नवीन संकरित वाणांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उन्नती आणि चांगले वाण त्यांनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले आहेत. तर त्याच्यामध्ये स्वीटकॉर्न मका असेल, गोल्डन मका असेल, त्यानंतर बीट असेल, त्यानंतर झेंडू असेल, त्यानंतर वेलवर्गीय जे आपण म्हणतो बेली, मालगोडी, ह्या ज्या व्हरायटी आहेत, राजमा वगैरे, तर यामध्ये पण अग्रेसर अशी एक नंबरवर अशोका सीड्स बेंगलोर तर एक नंबर चाललेले आहे. अति टेम्परेचरमध्ये या कंपनीचा जो FA5 धना असेल किंवा 30 डेज, तो कितीही खराब वातावरण असेल, अति टेम्परेचर असेल, अति पाऊस असेल, तर त्यामध्ये अतिशय शेतकऱ्याला प्राधान्याने नफा मिळवून देणारी कंपनी म्हटलं तर अशोकाकडे पाहिलं जातं. तर त्यांचीच ही झेंडूची व्हरायटी आहे बजरंगी. तर मार्केटला इतर कंपनींच्या व्हरायटींपेक्षा 5 ते 10 रुपये हिला मार्केट चांगलं भेटतं. का तर करप्याचा अटॅक कमी असेल किंवा वजन, ह्या प्रत्येक फुलाचं वजन 13 ते 16 ग्रॅमपर्यंत भरतं, त्यामुळं मार्केटला हिचं नाव झालेलं आहे व्हरायटीचं. दुसरं असे का शेतकऱ्यालाही परवडतं का, तर कळीची संख्या झाडांमध्ये सगळ्यात जास्त आहे. बाकीच्या इतर तुलनेत व्हरायटींपेक्षा शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारे म्हणून या अशोका सीडची चांगल्या प्रकारे ओळख आहे.
ह्या ज्या काही झेंडूच्या प्लॉटवर व्हिजिट द्यायला आलेले आहेत श्रीकृष्ण हायटेक नर्सरीचे जे काही ओनर आहेत, तर मॅडम नमस्कार. सर्वात आधी तुमचा परिचय द्या आणि ह्या व्हरायटीबद्दल तुमचं मनोगत एकदा शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार. ओके.
नमस्कार, मी श्रीकृष्ण हायटेक नर्सरी, हिराबाई किसन शेटे. तर ह्या व्हरायटीबद्दल एक सांगायचं की व्हरायटी खूप छान आहे आणि हे व्हरायटीचं रोप आमच्या नर्सरीतच बनवून दिलेलं आहे आणि एक नंबर व्हरायटी आहे. एकदम असं फुल गच्च आहे, एकदम चांगलं फुल आहे. आणि सांगायचं ठरलं तर खरंच अशोका सीड कंपनी चांगली आहे. ह्यापूर्वी मी 4-5 वर्षापूर्वी पण अशोका सीडचं खूप बेणं तयार केलेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं मनोगत पाहिलं, नर्सरीवाले असतील, त्याचबरोबर डिस्ट्रीब्युटर असतील, कृषी सेवा दुकानात असतील, यांची आपण जे काही त्यांना आपण प्रश्न विचारले त्यांनी सरळ सरळ याची उत्तरं दिली, ही व्हरायटी का लावावी. सर्वात महत्त्वाचा मुख्य प्रश्न येतो अशोका सीड्स आणि अशोका सीड्सचे प्रतिनिधी. तर सर नमस्कार, आपला आधी परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, याआधी तुम्ही मला माझं नाव ओळखलंच असेल, कारण मिलिंद सरांच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्ही देवेंद्र गांगुर्डे अशोका सीड्स प्रतिनिधी म्हणून ऐकलं असेल. आज सर्व काही शेतकरी बांधव आहेत, माझे शेतकरी बांधव आहेत, नर्सरी बांधव आहेत, यांनी गेल्या मी 9 वर्षापासून अशोका सीड्समध्ये काम करतो आहे. तरी शेतकऱ्यांनी अशोका सीड्सबद्दलचा जो विश्वास आहे, जे बियाण्याबद्दलची जे गुणवत्ता सांगितलेली त्यांनी की शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीने योग्य आहे, मार्केटला रेट कसा चांगला भेटतो, शेतकऱ्यांना समजा वातावरण थोडंसं क्लायमेट चेंज जरी झालं तरी त्यामध्ये अशोका सीडच्या व्हरायटीत ठीक आहे खर्च वगैरे करून फवारणी करून सुद्धा अधिक उत्कृष्ट असा प्रतिसाद शेतकऱ्याला म्हणजे उत्पन्न कसं मिळालं याबद्दल जे शेतकरी मित्रांनी किंवा आता नर्सरी माझे नर्सरी मित्र आहेत यांनी सगळ्यांनी जो चांगलं इथं अभिवादन त्यांनी सांगितलं अशोका सीड्सबद्दल, जे काही व्हरायट्यांचे गुणधर्म सांगितले त्याबद्दल मी सगळे सर्वांचे आभार मानतोय.
तर शेतकरी मित्रांनो, आता अशोका सीडच्या या ज्या काही प्लॉटवर आपण आलेलो आहे, आपल्याला सर्व जे काही शेतकरी असतील, डिस्ट्रीब्युटर असतील, त्याचबरोबर आपल्या कृषी सेवा दुकानदार असतील आणि इतरही काही तरुण शेतकरी या आपल्या यामध्ये सहभाग झालेले आहेत. आणि आता मला शेवटचा एक महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दोघंही ही जी काही झेंडूची शेती पिकवलेली आहे, तर तुम्ही तरुण शेतकऱ्यांना आमच्यासारख्या काय सांगशाल की कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे?
जास्त करून नवीन नवीन व्हरायट्यांचे प्रयोग केले पाहिजेत, ज्या करून आपल्याला त्याच्यामध्ये ॲव्हरेज बाजारभाव भेटला नाही तरी चालेल, पण ॲव्हरेजनुसार जरी काढले तरी बाजारभाव त्याच्यामध्ये आपल्याला भेटून जाईल.
हा जो काही व्हिडिओ मी बनवलेला आहे तर हा जुन्नर तालुक्यातील सोमतवाडी कुसूर शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला प्लॉट बघायचा असेल तुम्ही आवश्यक येऊ शकता. कंपनीचे आपले प्रतिनिधी आहेत, सरांचा नंबरही आपण यामध्ये दिलेला आहे. शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा देखील आपण नंबर दिलेला आहे. ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची, तरुण शेतकऱ्यांपर्यंत खास करून जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण तरुणांकडेच आज सध्या आधुनिक शेतीचा हा जो काही कारभार आहे तर हा त्यांच्या खांद्यावर आहे.